उद्धव ठाकरे मुर्दाबाद, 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 उद्धव ठाकरे मुर्दाबाद.
महाराष्ट्र
ठाणे गडकरी रंगायतनच्या बाहेर
दादा
आपण जर बघत असाल तर गडकरी रंगायतन परिसरातील ही संपूर्ण दृश्य आहेत. आज उद्धव ठाकरे यांची सभा जी आहे ती पार पडत आहे ठाण्यामध्ये आणि या ठिकाणी जर आपण बघत असाल तर मनसे कार्यकर्त्यांकडून जो आहे तो राडा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत जर आपण पाहिलं असेल तर उद्धव ठाकरेंचा ताफा अडवण्याचा प्रयत्न जो आहे तो मनसे कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला होता आणि या ठिकाणी दोन्ही कार्यकर्ते शिवसेना ठाकरे गट त्याचबरोबर मनसे दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये जे आहे ते आमने सामने होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पोलिसांकडून वातावरण जे आहे ते या ठिकाणी या ठिकाणी जर आपण बघत असाल तर पोलिसांनी कार्यकर्त्यांना जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. सध्या मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरे यांचा बॅनर देखील जो आहे तो या ठिकाणी फाडण्यात आलेला आहे. आताची ही संपूर्ण लाईव्ह दृश्य जी आहे ती आपण ठाणा न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर बघत असाल तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो या परिसरामध्ये गडकरी रंगायतन परिसरामध्ये आपल्याला होताना पाहायला मिळतोय आणि दोनही कार्यकर्ते या ठिकाणी आमने सामने भिडताना जे आहे ते आपल्याला पाहायला मिळाले.
आपण जर या ठिकाणची संपूर्ण दृश्य बघत असाल तर मनसे कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेलं आहे. उद्धव ठाकरे यांची सभा जी आहे ती ठाण्यातील गडकरी रंगायतन या ठिकाणी सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात दोनही कार्यकर्ते जे आहेत ते आमने सामने भिडताना आपल्याला पाहायला मिळाले.
अडवायचं होता तर स्वतःचा झेंडा घेऊन त्यांनी अडवायचं होतं. झेंडा घेऊन त्यांना अडवलं, तसं त्यांनी अडवायचं होतं. आमचा झेंडा घेऊन का त्यांनी लपून छपून त्यांनी बाहेर केला? का कशाला? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा!
आपण जर बघत असाल तर सध्या वातावरण जे आहे ते संपूर्ण तापलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या आपण जर या ठिकाणी या परिसरातील दृश्य बघत असाल तर मोठ्या प्रमाणात मनसे कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी बांगड्या फेकत या ठिकाणी आंदोलन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि ही आत्ताची सध्याची संपूर्ण लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. आपण जर बघत असाल तर गेटच्या आतमधल्या भागामध्ये जे आहे ते सर्व ठाकरे गटाचे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतात, मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. ही संपूर्ण दृश्य जे आहे ते आपण ठाणा माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर दोनही मनसे कार्यकर्त्यांकडून त्याचबरोबर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी आक्रमकपणे जे आहेत ते आमने सामने होता येताना आपल्याला पाहायला मिळाले. उद्धव ठाकरेंचा ताफा जो आहे तो मनसे कार्यकर्त्यांकडून कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळता मिळाला, परंतु पोलिसांनी जे आहे ते आता मनसे कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात महिला कार्यकर्त्यांना देखील जे आहे ते मनसे मनसेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलेला आपल्याला पाहायला मिळतं. ही संपूर्ण लाईव्ह दृश्य जी आहेत ती आपण ठाणा माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर पोलिसांकडून सर्व कार्यकर्त्यांना जे आहे ते ताब्यात घेण्यात येत आहे.
झेंडा झेंडा झेंडा
आपण जर या ठिकाणी बघत असाल तर मनसेच्या काच खाली
आहे त्याच अनुषंगाने सगळा तणाव जो आहे तो पाहायला मिळतो आहे.
एक काच काच
तुम्हाला ताब्यात घेण्यात आले, काय सांगायचं आहे? महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान राज ठाकरेंचा ताफा अडवण्यात आलेला होता, त्याला हे उत्तर आहे का?
अतिशय तणावाचं वातावरण जे आहे ते या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला होताना पाहायला मिळतंय. सध्याची ठाण्यातील नितीन या सध्यातील गडकरी रंगायतन परिसरातील ही संपूर्ण दृश्य आपण पाहतोय.
देखील गाडीजवळ होतात. काय नक्की घडलेलं होतं?
काही घडलेलं नाही, त्यांच्यामध्ये दम नाहीये. लेडीजला पुढे करून हे सगळं करतायत. त्यांच्यात दम असताना तर ते समोर आले असते. सगळ्या लेडीज पुढे करतात, म्हणजे यांच्याकडे मर्द कोण उरलेला नाहीये. उगाच आज आमच्या साहेबांनी स्वतः सांगितलं, जी लोक त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांच्यावरती सुपाऱ्या फेकल्या, जरी आमच्या पक्षातला असतील तरी आमच्या पक्षाचा कुठलाही तसा अजेंडा नाहीये किंवा पक्षाची ती भूमिका नाहीये, हे सकाळी राऊत साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय.
आता महिला पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी शिवसेनेच्याच महिला पदाधिकाऱ्यांनी गळ्यामध्ये मनसेचे फ्लॅग घातले आणि या ठिकाणी पूर्णपणे कारण आहे ते निर्माण केलेलं आहे.
आता त्या नेलेल्या त्या शिवसेनेच्या आहात का? तुम्ही जर बघितलं ना, सगळ्या बॅनरवर फोटो तुम्हाला दिसतील त्यांचे. त्यांना जर हेच हे काही नाहीये, अविनाश जाधव याला स्टंट करून मोठं कसं व्हायचं एवढंच कळतं, बाकी हे काही नाहीये.
तुषारजी, उद्धव ठाकरेंचे बॅनर फाडलेले,
शांततेची भूमिका घेणार आहात का या ठिकाणी? शांततेची भूमिका, उद्धव ठाकरे आतमध्ये भाषण सुरू आहे, शांततेची भूमिका आहे का?
हे बघा,
कारण या ठिकाणी आंदोलन
बाळासाहेबांनी बाळासाहेबांनी आम्हाला एकच शिकवलंय, अंगावर आलं का शिंगावर घ्यायचं. आम्ही गप्प आहोत, तुम्ही गप्प राहा.
बॅनर देखील
तुम्ही आम्ही गप्प आहोत, तुम्ही गप्प राहा. अंगावर आल्यावरती आम्ही गप्प बसणार नाही.
सकाळी बॅनर देखील लावण्यात आलेले होते.
काढून टाकलं मी सकाळी, तुम्ही बघितलं असेल, तो बॅनर काढलेला आहे.
आता देखील बॅनर फाडलेले आहेत, काय सांगाल?
अरे हे काय करू शकतील? फक्त बॅनर फाडायचंच काम, यांना अंगावर जाता येतं का?
आमच्या उद्धव साहेबांनी आम्हाला संयमाचा धडा दिलेला आहे. संयम आम्ही राखत आहोत. आज आमचे बॅनर पाडलेत. आमच्या साहेबांनी फक्त म्हणायचा आदेश द्यायचा, ठाण्यात एकही बॅनर लागणार नाही.
आपण जर या ठिकाणी बघाल तर बांगड्या देखील ह्या सर्व मनसेच्या महिला कार्यकर्त्यांनी फेकलेल्या आहेत.
हे बघा, बांगड्या देण्यात आणि सगळ्या गोष्टी करण्यात हे पूर्ण बांगड्या कोणी भरायच्या आणि कशा भरायच्या हे त्यांना माहिती आहे बरोबर.
काही नाही, ऍक्च्युअल त्यांच्याकडे कोण मर्द नाही उरले, त्यांनी सगळ्या बायका पुढे केल्या आणि हे चुकीच्या पद्धतीने काल आमचे प्रवक्ते
आमचा वाघ आहे, आमचा वाघ ठाण्यात आल्यावर त्यांची हातभर फाटलेली आहे, कळलं? त्याच्यामुळे हे चुकीच्या पद्धतीने सगळ्या गोष्टी ज्या झाल्या आणि इथे पोलीस यंत्रणा असून सुद्धा कार्यकर्ते घुसतात कसे, हा आम्हाला पोलिसांना सवाल विचारायचा आहे.
राऊत साहेब त्यांनी स्पष्ट केलं की आमच्या पक्षाची भूमिका नाही
पहिली गोष्ट.
आपल्या आपल्याकडून या सर्व याला प्रत्युत्तर देण्यात येणार आहे का?
प्रत्युत्तर नक्कीच आमचे साहेब आज देतीलच. आम्ही आमच्या पर्याने कार्यकर्त्यांनी सर्वांना पळून लावलेलं इथून आणि ह्याच्या पुढे अशी जर घटना ठाण्यात घडली तर ही निषेधार्थ घटना आहे.
गेले ते
या घटनेची आज निषेध व्यक्त करतो आम्ही सर्व शिवसैनिक मिळून.
त्यांना तेच करायचं होतं. सकाळपासून बॅनर लावलेले,
गुड जॉब. हा.
आपण जर बघत असाल तर सध्या अतिशय तणावाचं वातावरण जे आहे ते या संपूर्ण परिसरामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे यांची सभा जी आहे ती सध्या गडकरी रंगायतनमध्ये सुरू आहे. उद्धव ठाकरेंचं सध्या भाषण जे आहे ते गडकरी रंगायतन परिसरामध्ये सुरू आहे आणि याच ठिकाणी मनसे कार्यकर्त्यांकडून एकंदरीत जो राडा आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळाला आणि या ठिकाणी ठाकरे गट आणि मनसेचे दोन्ही कार्यकर्ते जे आहेत ते आमने सामने आपल्याला भिडताना पाहायला मिळाले. मोठ्या प्रमाणात बॅनर देखील जे आहेत ते मनसेच्या कार्यकर्त्यांकडून ठाकरे गटाचे बॅनर देखील जे आहेत ते या ठिकाणी फाडण्यात आले आणि आत्ताच ही संपूर्ण दृश्य जे आहे ते आपण लाईव्ह पाहतोय. अतिशय तणावाचं वातावरण जे आहे ते संपूर्ण या परिसरामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतंय.